महाराष्ट्राचे रहिवासी आहेत. तावडे साहेब, आमच्या इथे येतात तुम्ही. तावडे साहेब, आमच्या इथे येतात. साहेब, आमच्या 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 मतदारसंघात का आले? आमच्या मतदारसंघात का आले? आम्ही नालासोपारा मतदारसंघातले आहेत. अटक करा. नाही, नालासोपारा मतदारसंघातले आहेत आम्ही.
चला पुढे.
आमच्या मतदारसंघात का आले?
अरे हो बाबा, कमाल चालू कर, फोन चालू कर.
आमच्या मतदारसंघात का आले?
मी इथला कार्यकर्ता आहे.
नाही
दाखवा तुमचा आधार कार्ड. इथला कार्यकर्ता.
नाही नाही साहेब, महाराष्ट्राची ही नीती आहे आमची. महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवलाय? नाही, हे असं तुम्ही सत्तेचा गैरवापर करतात आहे. सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
मी
सत्तेचा गैरवापर चालू आहे.
पैसा वाटतात आहे. बाबा, आयुष्यात नाही वाटले.
सत्तेचा गैरवापर चालू आहे हा.
मी आयुष्यात पैसे वाटत मी आयुष्यात
सत्तेचा गैरवापर चालू आहे.
फोन लावलाय.
सत्तेचा गैरवापर चालू आहे साहेब.
मीटिंग घ्यायची काय बघणार?
हो साहेब, तुम्ही अधिकारी आहे. राहुल राहुल फड साहेब, हे आपली महाराष्ट्राची ही नीतिमत्ता आहे. हे हे संस्कार आहेत. आप आपल्या पक्षाचं हे आपलं कुठं ठेवलंय महाराष्ट्र?
मी प्रेमाने आपला म्हणून हात लावला.
साहेब, साहेब, पण तुम्ही इकडे आलेत.
मला आप्पा मला मत देतो, मी आप्पाला मत देतो. आम्ही चाललो विधान परिषद पुढे.
साहेब, आम्ही कुठल्या पक्षाचं नाही बोलत, पण तुम्ही आमच्या मतदारसंघात का आलेत साहेब? तो विषय आहे.
भेटूला बोलवतो ना. एक.